Hello everyone, welcome back to DattatrayVetalVlogs. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे ज्योतिबाच्या दर्शनासाठी वाडी रत्नागिरी इथे. तर आज आम्ही सकाळी 4:30 वाजताच इथून कोल्हापूरमधून निघालो वाडी रत्नागिरीकडे. रत्नागिरी डोंगरावरती आहे. वरतून कोल्हापूरचा व्ह्यू पण दिसत होता, कोल्हापूर सिटी दिसत होती. मित्रांनो, सकाळी सकाळी खूप फ्रेश वातावरण होतं, खूप छान वाटत होतं सकाळी तिथे जाऊन. मग आम्ही मंदिरात आलो.
ज्योतिबाच्या नावानं घेऊन हाती सासण काठी, भक्त येती दुरून. शंकराच्या अवताराला बघती डोळ भरून. हे दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला. दख्खनचा राजा जोतिबा माझा. हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडग त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला.
मित्रांनो, आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे. आज सकाळची आरती चालू आहे.
हे डोंगरात नांदतो अन संकटात तारतो. हो देवांचा हा देव असा, डमरुनाद डमडमला भिडे आभाळ.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही ज्योतिबा इथं आलेलो आहे आणि सकाळची जी काकडा आरती असते ती इकडं झालेली आहे. आणि इकडं माझ्यासोबत आहे आमच्या गीतांजली मॅम. Hi ma'am. आणि प्रथमेश सर आणि यतीन सर पुढे आहेत. मित्रांनो, सकाळी सकाळी खूप फ्रेश इकडं वाटते आणि सगळीकडे बघू शकतो मी खूप धुकं पडलेलं आहे इकडं. जेजुरीला जसं आपण भंडारा बघतो तर इकडं सगळीकडं तुम्ही बघू शकता गुलाल उधळला जातो इकडं. मित्रांनो, श्री महालक्ष्मीने महादेवाकडे आराधना केली होती रत्नासुराचा वध करण्यासाठी. मित्रांनो, ज्योतिबाने रत्नासुराचा वध केला होता इथे, त्यामुळे या गावाचे नाव वाडी रत्नागिरी असे पडले. मित्रांनो, आमचं दर्शन झालं तर आम्ही चाललो परत. इकडं आहेत माझ्यासोबत प्रथमेश सर, यतीन सर.
चांगलं.
मित्रांनो, इकडं दुकान आहेत, पूजेचं सामान वगैरे इकडं भेटतं आणि प्रसाद. मित्रांनो, मी 12वीत असताना इथं ट्रिपला इथं आलो होतो आणि आता दुसऱ्या वेळेस इथे येतोय.
ज्योतिबाच्या नावाने
चांगलं. मित्रांनो, आता सकाळ झाली होती, मग आम्ही इथून निघालो 6:30 वाजता. मित्रांनो, आत्ताच पाऊस पडून गेल्याने सगळीकडं निसर्गरम्य वातावरण झालं होतं. मित्रांनो, रस्त्याने खूपच सुंदर व्ह्यू दिसत होता.
मग मित्रांनो, आम्ही कोल्हापूरमध्ये आलो, एका ठिकाणी ब्रेकफास्ट केला आणि मग मी हॉटेलला आलो.
मित्रांनो, मी आता आलोय परत, आम्ही आता आलोय हॉटेलला. तर आजचा ब्लॉग मी आता इथेच संपवतो. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I could be the best thing in your life.